विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस, तर या निवडणुकीकडे सर्वांचेच लक्ष होते. सर्व युतींचे, म्हणजे महायुती असो, महाविकास आघाडी असो, अन्य युती असो, अन्य पक्ष असो किंवा जनता असो, सर्व देशाचेच लक्ष या निवडणुकीकडे होते. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष होते. या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार याकडे सर्वांचे लक्ष होते. निकाल लागला, विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि महायुतीनं जर आपण एक पाहिलं तर प्रचंड बहुमताने विजय मिळवला. प्रचंड बहुमताने एकतर्फी सामना झाला असं दिसतंय. थोडक्यात आकडेवारी सांगायचं झालं तर महायुती दोनशे तीस व महाविकास आघाडी सेहेचाळीस एवढा फरक होता विजयामध्ये. तर भरपूर मोठा फरक इथे दिसला आपल्याला. आता या महायुतीच्या विजयामध्ये सर्वात जास्त मोलाचा वाटा जर कोणाचा होता तर तो मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेचा होता. लाडकी बहीण योजनेने भरपूर प्रमाणात प्रसिद्धी कमावली, भरपूर प्रमाणात. एक मुद्दा सांगायचं झालं तर लाडकी बहीण योजना या निवडणुकीत गेम चेंजर ठरली असंही आपण म्हणू शकतो. भरपूर प्रमाणात महिलांनी या योजनेचा फायदा घेतला, भरपूर प्रमाणात. एक जर आपण पाहिलं तर निवडणुकीत मतदानाचा जो आकडा वाढलाय महिलांचा, तर त्याचा कुठे ना कुठं फायदा हा महायुतीला झालेला आहे. दर महिन्याला पंधराशे रुपये महिलांच्या खात्यात जात होते दर महिन्याला. जर आपण संख्या बघितली म्हणजे या योजनेचा फायदा घेण्यात महिलांची संख्या आहे दोन कोटी चाळीस ते पन्नास लाख एवढ्या प्रमाणात महिलांनी या योजनेचा फायदा घेतला. आता विधानसभा निवडणुकीच्या आधी अर्थातच लोकसभा निवडणूक जेव्हा झाली त्यानंतरच लाडकी बहीण योजना ही सरकारने आणली. आपण जर पाहिलं तिथं तर, तर जुलैपासून महिलांच्या खात्यामध्ये पैसे येणं सुरू झालेलं होतं आणि तसेच निवडणूक आचारसंहितेमुळे ऑक्टोबर व नोव्हेंबर या दोन महिन्याचे पैसे आधीच महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले होते. आता महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हटलं तर विधानसभा निवडणुकीच्या आधी महायुतीने एक घोषणा केली होती, म्हणजे त्यांच्या आश्वासन पत्रामध्ये आपण म्हणू शकतो, तर तिथे त्यांनी एक घोषणा केली होती की लाडकी बहीण योजनेचे पैसे हे वाढवण्यात येतील. म्हणजे जिथे पंधराशे रुपये भेटत होते तिथे एकवीसशे रुपये करण्यात येणार होते, त्यांच्या आश्वासन पत्रामध्ये हे होतं. तर म्हणजे सरकार आल्यानंतर, महायुतीचं सरकार जर आलं विधानसभा निवडणुकीमध्ये तर पंधराशेच्या जागी एकवीसशे रुपये मिळणार असं त्यांचं आश्वासन होतं. जर आपण पाहिलं तर निवडणूक झाली, निकालही लागला, विधानसभा निवडणुकीचा निकाल सुद्धा लागला आणि तिथे महायुती विजयी झाली. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा येतो की हे एकवीसशे रुपये कधी मिळणार? अर्थातच डिसेंबरचा जो हप्ता आहे, कारण ऑक्टोबर नोव्हेंबरचा तर मिळालेला आहेच, तर डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार? तर याबाबत तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. याची अंमलबजावणी ही अर्थसंकल्प अधिवेशनात तरतूद झाल्यावर जवळपास असं म्हणण्यात येते की एकवीस एप्रिल पासून होण्याची शक्यता आहे, एकवीस एप्रिल पासून. परंतु यात जर बघायचं झालं तर नव्या सरकारसमोर आर्थिक टाळेबंदाचे मोठे आव्हान समोर आहे.
त्याचं कारण म्हणलं तर जर पाहिलं आपण तर सूत्रानुसार असं कळतंय की लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये द्यायचे झाले तर राज्याच्या तिजोरीवर पंचावन्न हजार कोटीचा भार पडणार आहे, पंचावन्न हजार कोटीचा. त्यामुळे थोडं आर्थिक संकट म्हणू शकतो आपण येण्याची शक्यता दिसते. त्यामुळे अशी माहिती समोर येते की लाडक्या बहिणींपैकी पन्नास टक्के बहिणी या योजनेतून वगळण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. अर्थातच सोप्या शब्दात किंवा सरळ शब्दामध्ये सांगायचं झालं तर लाडक्या बहिणींचे जे योजनेचे आहे, जे नियम आहेत ते अजून कडक करण्यात येणार आहे. नक्कीच त्यामध्ये सर्व महिलांचे अर्थकारण तपासण्यात येतील, अजून बरेचसे मुद्दे तपासण्यात येतील व त्यानंतर त्या बहिणी वगळण्यात येतील असं समोर दिसतंय, असं चित्र समोर दिसतंय. व तसेच ज्या करदात्या महिला आहेत त्यांना सुद्धा पहिल्या टप्प्यात वगळण्यात येणार आहे. जे कर भरतात त्यांना सुद्धा पहिल्या टप्प्यामधून वगळण्यात येण्याची शक्यता आहे असं चित्र समोर दिसतंय. तर अजून बघूया अजून कोणकोणती माहिती समोर येते. परंतु सरकार स्थापन झाल्यानंतर सरकार स्थापन झाल्यानंतर नक्कीच लाडकी बहीण योजना ही परत सुरू होण्याची शक्यता नक्कीच आहे. तर तुम्हाला काय वाटतं ह्या लाडकी बहीणबद्दल, ही जी योजना आहे तर तुम्हाला काय वाटतं? व तसेच लाडक्या बहीण योजनेबद्दल अजून काही माहिती आपल्याजवळ असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.